राजकारण लय वंगाळ. आपल्या मृत्यूच्या काही दिवस आधीच अजितदादांनी हे स्टेटमेंट केलं होतं. त्याचा अनुभव आज महाराष्ट्र घेताना दिसतोय. दादांच्या मृत्यूच्या धक्क्यातून राज्य अजून सावरलेलं नाही. डोळ्यातले अश्रू अजून पुसले गेलेले नाहीत. तो जो उबग आणणारं सत्ताकारण सुरू झालं. वहिनींचा घाई गडबडीत शपथविधीचा निर्णय आणि पुढची राजकीय पेरणी सुरू केली गेली. दादांच्या निधनाला 2 दिवस झाले नाही, तोच एवढी घाई कशाला? प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ ही मंडळी इतकी हातघाईला का आलीत? त्यांना पक्ष भाजपच्या दावणीला बांधायचा आहे का? त्यांच्या डोक्यात नेमकं काय चाललंय? राजकारण कुठल्या वळणाला चाललंय हे जाणून घेऊ आजच्या या भागातून. नमस्कार, मी नितीन शिंदे, Bol bindas आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं बुधवारी अपघाती निधन झालं. त्यांच्या निधनानं सगळ्या राज्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. गुरुवारी दादांच्या पार्थिवावर बारामतीत अंत्यसंस्कार झाले, तर शुक्रवारी दादांच्या अस्थिचं विसर्जन झालं. पण लोकांच्या डोळ्यातले अश्रू सुकत नाही, तोच राजकीय हालचालींना वेग आला. राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ या तिघांनी मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या बैठकीत पक्षाचं भवितव्य, पुढची भूमिका, उपमुख्यमंत्रीपद यावर चर्चा झाल्याचं समजतं. दुसरीकडे राष्ट्रवादीचे प्रसिद्ध प्रमुख नरेश अरोरा यांनी बारामतीत येऊन सुनेत्रा पवार, पार्थ व जय पवार यांची भेट घेतली. त्यानंतर वहिनींनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारण्यास होकार दिला असं बोललं जात आहे. खरं तर मागच्या अनेक दिवसांपासून राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची चर्चा होती. अजित पवार यांच्या इच्छेप्रमाणे 12 तारखेला विलिनीकरण होणार होतं असं स्वतः शरद पवार यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितलं. पण अजितदादांच्या निधनानं या सगळ्याला खीळ बसल्याचं दिसतंय. मुख्य म्हणजे प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ यांचा कल भाजपकडं असल्याचं दिसतंय. चौकशीचा फेरा टाळणं हाही त्यामागचा हेतू असल्याचं बोललं जात आहे. याशिवाय दोन राष्ट्रवादी एकत्र आल्या तर त्याचं पालकत्व शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडे जाईल अशी या मंडळींना तसंच भाजपला भीती आहे. त्यामुळे घाईघाई सुनेत्रा वहिनींच्या शपथविधीचा निर्णय झाल्याचं बोललं जात आहे. भाजपलाही राष्ट्रवादीवर संपूर्ण नियंत्रण हवंय. दोन राष्ट्रवादी एकत्र असतील तर त्यात अडचणी येऊ शकतात. पटेल, तटकरे, भुजबळ यांना कसंही कधी झुकवता येऊ शकतं. सुनेत्रा वहिनी अजून नौक्या आहेत. राजकीय जीवनात त्या सक्रिय असल्या तरी त्यांच्याकडे मोठा राजकीय अनुभव नाही. पार्थ आणि जय पवार यांचंही तसंच आहे. त्यामुळे राष्ट्रवादी भाजपच्या दावणीला बांधला जाण्याची भीती व्यक्त होते. बरं, हे सगळं शांत विचारपूर्वक निर्णय घेऊन करता आलं असतं, पण तीन तिघाकडून कमालीची घाई केली गेली. सुनेत्रा पवारांबाबत हा निर्णय एवढ्या घाई गडबडीत का घेतला गेला हे मला माहिती नाही असं खुद्द शरद पवार यांनी सुद्धा म्हटलं. अस्थि विसर्जन होत नाही तोच पटेल, तटकरे, भुजबळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जाऊन भेटले, त्यांच्याशी चर्चा केली आणि लगेच निर्णय घेतला. फडणवीसांनी राष्ट्रवादीचा निर्णय अंतिम राहील असं सांगून टाकलं. खरं तर महाराष्ट्रातील जनतेला हे रुचलेलं नाही.
दादांचं कर्तृत्व मोठं होतं, पण त्यांच्या मृत्यूपूर्वीच उत्तराधिकाऱ्याच्या चर्चा पेरल्या गेल्या. हिंदू रीतिरिवाजानुसार 12व्या 13व्या दिवसापर्यंत दुखवटा पाळला जातो. 13 दिवस पण धीर काढण्यात आला नाही. 13 दिवसानंतर हे सगळं होऊ शकलं नसतं का, अशा प्रतिक्रिया सध्या जनमानसातून व्यक्त होत आहेत. दादांच्या मृत्यूच्या काही दिवसापूर्वीच त्यांनी आता हे सगळं नको वाटतं, राजकारण लय वंगाळ झालंय असं म्हटलं होतं. हे खरं ठरतंय. एवढ्या मोठ्या उंचीचा नेता आपण गमावला, पण त्याचं स्वैरसूतक या नेत्यांना दिसत नाही. काही तास उलटत नाहीच, तोच या मंडळींनी लगेच आपलं राजकारण सत्ताकारण सुरू केलं. खरंच राजकारण लईच वंगाळ झालंय, लय वंगाळ. धन्यवाद. जय महाराष्ट्र.